नमस्कार, माझ्या Food Pakwan चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुळ्याच्या पानांची भाजी. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. आज आपण मुळ्याच्या पानांची भाजी बनवूया, कारण बाजारातून मुळे आणले की त्यात मुळ्यापेक्षा पानात जास्त असतात, मग ती पाने आपण फेकून देतो. म्हणून मी आज तुमच्यासाठी त्याच पानांची भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. चला तर मग बघूया. आधी पानांना स्वच्छ निवडून त्याला व्यवस्थित 3 ते 4 पाण्यांनी धुवून घेऊया. पानांमध्ये काही खराब किंवा पिवळे पडलेली पानं असतील तर त्याला वेगळी करून त्याला छान व्यवस्थित धुवून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, मी याचे थोडेसे डेट पण वेगळे करते, कारण एंडिंगचे डेट हे थोडे जठर असते, त्यामुळे याला थोडंसं आपण निवडून घेऊया. बघू शकता तुम्ही, इथे मी थोडं डेट सेपरेट करताय. पूर्णपणे तोडायची गरज नाही, थोडं थोडं एंड तोडलं तरी चालेल. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून त्याला चाळणीत थोडं पाणी निघतपर्यंत आपण ठेवून देऊया. त्या भाजीतलं पाणी निघालं की आपण त्याला कट करूया. याला बारीक बारीक कट करूया. बघा, इथे आपण भाजीला कट करते. भाजी कट झाली की त्याला आपण थोडंसं एक वाफ देऊया, म्हणजे की भाजीचा जो तुरटपणा असेल तो निघून जाईल आणि भाजी खायला खूप छान लागेल. त्यामुळे इथे आपण याला बारीक बारीक कट करून कुकरमध्ये 2 शिट्या येतपर्यंत आपण त्याला वाफवून घेऊया. ही भाजी एकदा बनवाल तर तुम्ही बाकीच्या पालेभाज्या विसरून जाल. इतकी टेस्टी ही भाजी बनवून तयार होते आणि लहान मुलंही आवडीने खातील, त्यांनाही कळणार नाही की हे बाकी पालेभाज्या आहेत की मुळ्याच्या पानांची भाजी आहे ते. एकदा ट्राय करून बघा. बघा, कुकरच्या भांड्यात मी आता ही पूर्ण भाजी टाकते आणि ही भाजी टाकून झाली की यात अगदी थोडंसं म्हणजेच अर्धा ग्लास आपण पाणी घालूया आणि थोडंसं मीठ घालूया. मिठामुळे ही भाजी व्यवस्थित शिजल्या जाईल आणि याचा रंग पण कायम राहील, रंग पण चेंज होणार नाही. त्यामुळे इथे थोडंसं आपण मीठ घालूया आणि कुकरमध्ये याला 1-2 विसल येतपर्यंत शिजवून घेऊया. इथे बघू शकता 2 शिट्ट्या झालेल्या आहे. आता गॅस थोडा मंद करून याला एक 5 मिनटं आणखी होऊ देऊया. तोपर्यंत आपण इथे फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी लागणार आहे इथे एक कांदा, त्याला बारीक चॉप करून घेऊ. एक टोमॅटो, तो पण कट करून घेऊ. 2 ते 3 लसण पाकळ्या, त्याला आपण ठेचून घेऊ. ठेचल्यामुळे त्याचा जो सुगंध आहे तो खूप छान उतरतो. आणि वाळलेल्या सुक्या मिरच्या, इथे मी 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करून घेऊ शकता.
हे बघा, आता इथे कुकर पण थंडा झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. बघा, भाजी आता छान प्रकारे व्यवस्थित बॉईल झालेली आहे. याचा रंग बघू शकता तुम्ही, किती सुंदर हिरवा कंच कलर आहे. यातलं पाणी आपण काढून घेऊ. त्यानंतर आपण इथे फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे एक कढईत तेल तापवते. तेल 2 चमचे टाकलेले आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यात आपण टाकूया ठेचलेला लसण. लसण थोडंसं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपण त्याला परतूया. लसण इथे बघा गोल्डन ब्राऊन झाला आहे. त्यानंतर आपण इथे कट केलेल्या लाल मिरच्या घालू. लाल मिरच्या घातल्यानंतर लगेच आपण इथे कांदा घालूया, कारण मिरच्या ह्या लवकर करपतात. त्यामुळे इथे आपण कांदा घालून मग त्याला व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याला थोडं परतलं की त्यात घालूया आपण मीठ चवीपुरतं. लक्षात ठेवा, मीठ आपण आधी भाजी वाफवताना पण घातलं आहे, त्यामुळे थोडं जपूनच वापरा. बघा, इथे व्यवस्थित मीठ मिक्स झालं की त्यानंतर आपण यात टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो घातला की आपण याला थोडा वेळ परतून मग याला थोडं कवर करून आपण शिजवून घेऊया, म्हणजे की टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. अगदी कमी वेळात ही भाजी तयार होते. इथे बघा, आता आपण उघडून बघूया. टोमॅटो किती छान प्रकारे शिजला गेलेला आहे. हे बघा, टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपण याच्यात ॲड करूया वाफवलेली भाजी. भाजी ॲड केल्यानंतर भाजीला पण आपण व्यवस्थित परतून घेऊया. भाजीला वाफवल्यामुळे यातला तुरटपणा पूर्णपणे निघून गेलेला असतो, त्याच्यामुळे याच्यात काहीही वेगळं आंबट घालायची अजिबात गरज नाही. फक्त टोमॅटो घातला तरी पुरेसा आहे. वेगळं काही जसं आमचूर पावडर वगैरे अजिबात घालायची गरज नाही. आणि हो, ही भाजी बघा एका वाफेतच कशी शिजून रेडी होते. तुम्ही बघू शकता कलर किती सुरेख दिसतोय, लाल, हिरवा असा वेगवेगळा कलर. बघता क्षणी खायची इच्छा होईल अशी ही भाजी दिसते. आणि माझ्या घरी तर ही भाजी सगळ्यांना खूप आवडते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली ही भाजी. आणि आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही अशा नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत राहायला खूप आवडेल. चला, आता आपण प्लेटिंगची तयारी करूया. गरमागरम भाजी आता आपण सर्व करूया. ही भाजी चपाती, भाकरी किंवा राईससोबत पण खूप छान वाटते. हे बघा किती छान दिसते, कलरफुल अशी. पण प्लेटिंग करूया.
अगदी ही भाजी खाताना तुम्हाला सुद्धा कळणार नाही की ही मुळ्याच्या पानांची भाजी आहे, इतकी सुरेख लागते. माझ्याकडे तर मुलांनाही खूप आवडते. पालेभाज्या या शरीरासाठी खूप छान असतात. मग त्या मेथी चवळी असो की रानातल्या रानभाजी, हे कोणत्याही प्रकारचे पालेभाज्या असो, ह्या आपल्या शरीरात गेल्या पाहिजे. कोणी कोणी याच्या आधी मुळ्याच्या पानांची भाजी खाल्ली आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की कळवा आणि कुठून हा व्हिडिओ बघताय तुम्ही हेही मला कमेंटमध्ये कळवा. हेल्दी खा आणि हेल्दी राहा. बाय.